बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, एक नवीन शृंखला चालू करतोय. विषय आहे ब्रह्माकुमारीचे ज्ञान वर्सेस परमात्म्याचे सत्य ज्ञान. त्यातील भाग पहिला आज आपण ऐकूयात. त्याचे शीर्षक आहे बेहदच्या पित्याच्या दृष्टीची सृष्टी बेहद आहे. बापूजी म्हणतात परमशांती. आज माझे व्हिडिओचे हे मुख्य शीर्षक आहे, बेहदचा बाप येऊन बेहदच्या मुलांना बेहदच्या विश्वाचे स्वामी बनवतात. तर बेहदचा बाप कोण? बेहदचे विश्व किती विशाल आहे? बेहदच्या विश्वाचा मालक असे का म्हणतात? आणि कोण आहेत बेहदची मुले? एक जी ब्रह्मकुमारी नावाची संस्था आहे, जी खूप जुनी म्हणजे एकोणीसशे छत्तीस पासून आजपर्यंत चालत आहे. त्यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये विनाश विनाश करत खूप काही म्हटले आहे. यावर त्यांच्या ज्या अनेक अनेक वाणी आहेत त्यात सांगतात की बेहदचे विश्व सायन्सच्या हिशोबानुसार कसे म्हणता येईल. यांच्या ज्या वाणी आहेत त्या दादा लेखराजद्वारे, दादा लेखराज म्हणजे कृष्णवाली आत्मा, त्यांनी साकारीत देखील वाणी चालवल्या, त्याला साकार वाणी असे म्हटले जाते. तसे जे अव्यक्त वाणी चालवत आहेत असे म्हटले जाते की बाप दादा गुल दादी गुलजार यांच्यामध्ये प्रवेश करून अव्यक्त वाणी चालवत आहेत. तर अव्यक्त वाणी देखील म्हटले आहे. ही वाणी एकवीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव सत्याऐंशीची आहे. स्वराज्य अधिकारी विश्वराज्य अधिकारी त्यांची वाणी आहे. त्यात सांगितले आहे की बेहदचा बाप बेहदच्या मुलांना बघत आहे. तर बेहदचा बाप कोण? तो कृष्णवाली आत्मा आहे. जे ब्रह्मा बाबा आहेत ते कृष्णवाली आत्मा आहेत. कृष्णाच्या मुखातूनच तर गीता ज्ञान ऐकवले. परंतु गीतेचे भगवान कोण हे अजूनही अनुत्तरित आहे. तर बेहदचा बाप कोण? तुम्ही बेहदच्या बापाला भेटल्यावर त्यांना कसे जाणणार? शिव हा एका ब्रह्मांडाचा मालक आहे. पुढे देखील म्हटले आहे ना, Brahma Vishnu Shankar worth not a penny, म्हणजे एका पैशाचीही त्यांना किंमत नाही. तर भारतीय हिंदू शास्त्रात सुद्धा म्हटले आहे की अनंत कोटी ब्रह्मांड आहेत आणि जेवढे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत तेवढेच शिव आहेत. यावर अनंत भैया बापूजींना विचारतात, बापूजी इथे दादा लेखराजला ब्रह्मा म्हटले आहे, या ब्रह्मांडात त्यांचे काय महत्त्व आहे? बापूजी म्हणतात, हे जे ब्रह्मा आहेत तेच कृष्णवाली आत्मा आहेत. जसे आजपासून पाच हजार वर्षे पहिल्यांदा द्वारका झाली. आजचे शास्त्रज्ञ शोधत आहेत ना की ती सागराखाली द्वारका होती.
कृष्णाचा अवतार झाला आणि सोमनाथजवळ त्यांनी शरीर त्याग केला. ते एकशे वीस वर्ष जगले आणि त्यांच्या सोळा हजार एकशे आठ राण्या होत्या. त्यांची पूर्व सोन्याची जी द्वारका होती ते सारे प्रूफ देत आहेत. शास्त्रज्ञ शोधत आहेत की हाच कृष्णवाला आत्मा दुसऱ्यांदा हे दादा लेखराज बनून ब्रह्मकुमारीमध्ये आता गीतेचे ज्ञान ऐकवत आहेत. हे पदवीधारी ब्रह्मा आहेत, असली ब्रह्मा नाहीत. ते या ब्रह्मांडाचे ब्रह्मा विष्णू शंकर नाहीत. जसे ते रामवाला आत्मा देखील शंकराची भूमिका बजवत आहेत, तर हे पदवीधारी शंकर आहेत. तर या दादा लेखराजांना ब्रह्मा बाबा असे म्हटले जाते. हा कृष्णवाली आत्मा आहे आणि त्यांच्याद्वारे गॉड रेजद्वारे आता देखील हे घडत आहे ना की गीतेचा भगवान कोण? तर गीतेचा भगवान शिव नाही. भक्ती मार्गातील भगवान विष्णूलाच गीतेचा भगवान मानतात. परंतु हे तर बोलून टाकले, Brahma Vishnu Shankar worth not a penny, म्हणजे एक पैशाची देखील त्यांना किंमत नाही. हे बोलून टाकले ना पुस्तकात. असे अरबो ब्रह्मा अरबो विष्णू अरबो रुद्र आहेत. तर Brahma Vishnu Shankar worth not a penny, तर अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. शास्त्रात काय लिहिले आहेत? अनंत कोटी ब्रह्मांडे आहेत. तर अनंत कोटी ब्रह्मा आहेत, अनंत कोटी विष्णू आहेत, अनंत कोटी शिव आहेत. आज सायन्स देखील हे प्रूफ देत आहेत. तर कोणत्या हिशोबानुसार देत आहेत? जसे एक ब्रह्मांड म्हणजे एक सोलर सिस्टीम, त्याचा मालक शिव. असे आठशे अरब शिव म्हणजे आठशे अरब सोलर सिस्टीम्स, म्हणजे एक महाशिव जो गॅलेक्सीचा मालक आहे, म्हणजेच एक आकाशगंगा, एक मिल्की वे. अशी खरबो आकाशगंगा, खरबो मिल्की वे, खरबो महाशिवांबरोबर एक परम महाशिव म्हणजे एक युनिवर्स. असे बेअंत युनिवर्स आहेत. शास्त्रज्ञ काय म्हणतात? असे किती युनिवर्स आहेत? ॲज पर थेरी म्हणजे सिद्धांतानुसार, त्यांची जी थेरी आहे त्याच्या हिशोबानुसार, जसे सागर किनारी रेतीचे कण आपण मोजू शकत नाहीत. सागर किनारी रेतीचे कण आपण मोजू शकतो का? याला अनंत भैया नाही असे उत्तर देतात. बापूजी म्हणतात मग तेवढे युनिवर्स आहेत. तर त्यांनी सांगितले की ते ten raise to five hundred म्हणजे दहाच्या मागे पाचशे शून्य लावावेत आणि एवढे युनिवर्स मिळून त्याला एक मल्टिवर्स म्हणतात. या कलेच्या ब्रह्मांडाला शंभर कलेच्या ब्रह्मांडाला आपण मल्टिवर्स म्हणतो. पुढे जाऊन मल्टिवर्स देखील आहेत. असे बेहिशोब मोठमोठे ब्रह्मांड आहेत, ग्रेट ग्रेट युनिवर्स आहेत.
या बेहदचा स्वामी, या बेहदच्या विश्वाचा स्वामी, बेहदचे पिता हे सांगत आहेत की ते बेहदच्या मुलांना बघत आहेत. मग बेहदची मुले कोण आहेत? दुसरे टायटल आहे बेहदचा बाप. बेहदचा बाप व बेहदचे विश्व. बेहदचे विश्व किती मोठे आहे आणि या विश्वाचा मालक किती मोठा आहे, बेहदच्या विश्वाचा क्रिएटर किती मोठा आहे, हे जे मी सांगत आहे हे तिथे कृष्णवाल्या आत्म्याद्वारे गीतेचे ज्ञान ऐकवले, परंतु आजपर्यंत पत्ता नाही. आज ब्रह्मकुमारीवाल्यांना माहीत नाही. ते तर म्हणतात गीतेचे भगवान शिव आहेत. जसे भक्ती मार्गातील गीतेचे भगवान हे विष्णू मानतात, परंतु असे बेहिशोबी शिव आहेत, बेहिशोबी महाशिव आहेत, बेहिशोबी परम महाशिव आहेत, परम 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 महाशिवही अनंत आहेत. बेहदचे पिता बेहदच्या मुलांना बघत आहेत, कारण बेहदच्या पित्याच्या दृष्टीची सृष्टी बेहद आहे. बेहदची सृष्टी आहे. बेहदची सृष्टी माहीत आहे ना? आता बेहदची मुले कोण? म्हटले आहे ना, बेहदच्या मुलांना बघत आहेत, दुनियेला बघत नाहीत. कुणाला बघतायत? बेहदच्या मुलांना. आता बेहदची मुले किती? आज दुनियेत मनुष्य आत्मे सातशे करोडपेक्षा जास्त आहेत. धरतीवर मनुष्य आत्मे तसेच सूक्ष्मवतनामध्ये बेहिशोबी सूक्ष्म आत्मे आहेत. जसे ब्रह्मा बाबा सूक्ष्मवतनामध्ये राहतात ना, असे सूक्ष्मवतनामध्ये खूप वेळ बेहिशोबी आत्मे राहत आहेत. सर्व धर्मपिता, सर्व धर्मगुरू बेहिशोबी प्रमाणात वर राहत आहेत. अनंत भैया म्हणतात, बापूजी आपण एकदा सांगितले होते की बीकेवाले म्हणतात की सूक्ष्म वतनच नाहीत. नंतर या लोकांनी हे सांगितले होते. बापूजी म्हणतात, एकोणसत्तरच्या वाणीमध्ये म्हटले आहे, अव्यक्त वाणीत किंवा त्याआधी म्हटले आहे. पहिले सांगत होते की बाबा सूक्ष्मवतनामध्ये नाहीतच, आता म्हणतात की मी सूक्ष्मवतनातून येत असतो. म्हणजे सूक्ष्मवतनमध्ये ब्रह्मा बाबा राहत आहेत. त्यांच्याबरोबर सर्व दीदी जे कोणी शरीर सोडून जातात ते सुद्धा सूक्ष्मवतनामध्ये जात असतात. आणि असे सर्वांचे धर्मपिता धर्मगुरू सर्वांचे सूक्ष्मवतनामध्ये राहूनच काम चालू आहे. सूक्ष्मवतनामध्ये बेहिशोबी आत्मे राहतात. आता बेहदची मुले कोण? या सातशे करोडांमध्ये बेहदची मुले नऊ लाख सोळा हजार एक हजार आठ आणि एकशे आठ आहेत. किती? सातशे करोडांमध्ये बेहदची मुले किती? का बाकीची हदची मुले आहेत म्हणून. तर हदच्या बुद्धिमानींसाठी हे ज्ञान या वाणी चालत आहेत. जर बेहदच्या मुलांसाठी चालत आहेत तर मग बेहदची मुले आहेत कुठे? एका वाणीत सांगितले आहे की कौरव, यादव, पांडव तीन सेना आहेत. कुठे आहेत तीन सेना? तर कौरव कोण?
रामवाला आत्मा जो शंकराची भूमिका बजावत आहे त्याने बीकेवाल्यांना कौरव म्हटले आहे. ते काव काव करत राहतात, आम्ही स्वर्ग आणू स्वर्ग आणू, परंतु ऐंशी वर्ष झाले काहीही केले नाही. बाप आलेला आहे, साकारी स्वरूपात आलेला आहे. काय तुमचा साकारी बाप सौदागर देखील आहे आणि जादूगार देखील आहे. कित्येक वाणी आहेत. हे जे ॲडव्हान्स पार्टीत गेलेले शंकर पार्टीत, त्यांना माहीत आहे की तुमचा साकारी बाप आणि हद बेहदवर वाणी आहेत. बेहदचा बाप येऊन बेहदचा बाप बसून बेहदच्या मुलांना बेहदच्या ड्रामाचा आदी मध्य आणि अंतचे राज म्हणजेच रहस्य समजावून सांगत असतो. तर बेहदची मुले कोण? तर ते पहिले बीकेत जातील. कोटो में कोई बीकेमध्ये जातील, कोई में कोई शंकर पार्टीमध्ये जातील. कोई के कोई अतिशय भाग्यशाली असतील जे मला जाणतील. कौरव, यादव, पांडव ह्या तीन सेना आहेत. बाप आहे, गुप्त ज्ञान आहे, गुप्त पुरुषार्थ आहे, गुप्त दान मान मर्तबा सर्व गुप्त आहे. कौरव यादव प्रत्यक्ष आहेत. तर बापाला जाणणे आणि एकशे आठमध्ये येणे एवढे सोपे नाही. एकशे आठ तर एकशे आठ ही बीजरूप आत्मे आहेत. किती आहेत? एकशे आठ ज्ञानानेच बेहदच्या बापाला जाणतील. बेहदच्या ड्रामाचा आदी मध्य आणि अंतचे रहस्य म्हणजेच राज समजतील. आता समजावले ना की हे सायन्स ग्रुप देत आहेत. गॅलेक्सी कशी बनली, युनिवर्स कसे बनले या टॉपिकवर आमचे व्हिडिओज आहेत. Creation of universe, creation of galaxy, creation of solar system, creation of multiverse हे सारे व्हिडिओज बनवले आहेत ना. तर बेहदचे विश्व का बनले? बेहदच्या ड्रामाचा आदी मध्य आणि अंतचे राज म्हणजे रहस्य कोण समजावत असतो? केवळ बेहदचा बापच समजावतो. म्हणूनच पहिला प्रवेश हा ब्रह्मकुमारी संस्थेत आहे. ते प्रायमरी स्कूल आहे, तिथे छोट्या छोट्या मुलांना प्रवेश आहे, म्हणून ते बेहदच्या बापाला समजत नाहीत. म्हणूनच ही बापाच्या दृष्टीची सृष्टी बेहद आहे. बापाच्या दृष्टीत सर्व ब्राह्मणांचे आत्मे सामावलेले आहेत.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।